बांधकाम कामगारांची नोंदणी, नूतनीकरण व लाभाच्या अर्जाबाबतची ऑनलाईन वेबसाईट व पोर्टल कामगारांना व्यक्तिगत अर्ज दाखल करण्यासाठी बंद ठेवण्यात आली आहे, ती सुरू करा, जाहीर केलेला बोनस द्या, या मागणीसाठी संयुक्त बांधकाम कामगार कृती समितीच्या वतीने सहाय्यक कामगार आयुक्त कार्यालयासमोर सोमवार दिनांक 2 डिसेंबर रोजी जोरदार निदर्शने करण्यात आली. केवळ तालुका स्तरावर सुरू केलेल्या ठेकेदाराच्या सुविधा केंद्रावरूनच बांधकाम कामगारांचे सर्व प्रकारचे अर्ज सादर करण्याची अट आहे. येथे रोज 50 कामगारांची अर्ज दाखल करण्याची अट घालण्यात आली आहे. त्यामुळे कामगारांना दिवसभर ताटकळत थांबावे लागते. यामुळे हजारो कामगारांची कामे अडकून पडलेली आहेत. कामगारांच्या विविध योजनांपेक्षा ठेकेदारावर हजारो कोटी रुपये खर्च केले आहेत. हे केवळ मंडळाच्या पैशाची उधळपट्टी सुरू आहे, ती थांबवावी व पूर्वीप्रमाणे ऑनलाईन पोर्टल व वेबसाईट सुरू करावी, जाहीर केलेला दिवाळी बोनस, सानुग्रह अनुदान कामगारांच्या खात्यावर सोडावे आदी मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आले. सदर निवेदन वरिष्ठ पातळीवर पाठवून सकारात्मक विचार करण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन सहाय्यक कामगार आयुक्त जानकी भोईटे यांनी शिष्टमंडळास दिले. यावेळी कॉम्रेड आनंदा गुरव, गणेश तडाके, संजय खानविलकर, अशोक सुतार, जयप्रकाश कांबळे, महेश लोहार, आकाश बनसोडे, अभिजित आवळे, सचिन भोरे, राहुल दवडते, राहुल शिंदे, सतीश वायदंडे, परसराम कत्ती, सचिन खाडे, भीमराव जामकर, तौफिक नायकवडी, दीपक रेपाळ, अण्णा हलगेकर, अजय रेडे, अनिल जाधव, विकी माने, भैयासाहेब धनवडे, गणेश वायदंडे, राहुल चिणके आदी उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.